जेएसडब्ल्यू कंपनी कारभारा विरोधात स्थानिक भूमिपुत्रांच्या मागणीसाठी काराव ग्रामपंचायत सदस्यांचा विविध मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू. ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील ITI, diploma डिग्रीधारक उमेदवारांची सरसकट जेएसडब्ल्यू कंपनीत नोकर भरती करण्यात यावी, अशी मागणी जेएसडब्ल्यू कंपनीकडे केली असल्याबाबत काराव ग्रामपंचायत सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. तर मागणी मान्य न झाल्यास किंवा केल्यास सोमवार 6 ऑक्टोबर या रोजी बेमुदत उपोषण करणार असल्याचेही त्यांनी सांगितलं. ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीत सुमारे 250 डिग्रीधारक स्थानिक भूमिपुत्र असून यासारख्या भूमिपुत्रांची बेरोजगारी दूर व्हावी व लवकरात लवकर ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील बेरोजगार ITI, diploma डिग्रीधारक उमेदवारांची जेएसडब्ल्यू कंपनी स्टील कंपनी डोलवी येथे कायमस्वरूपी नोकरी भरती व्हावी या विविध मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य व तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपोषणाला बसले आहेत. यावेळी सौ भाग्यश्री राजेंद्र कडू, सौ वैशाली रवींद्र म्हात्रे, सौ दीपाली कल्पेश भोईर, सौ मुक्ता अंकुश वाघमारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ राजेंद्र विठ्ठल कडू, अंकुश देवराम वाघमारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
काराव या ठिकाणी आलात, उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. मी समीर म्हात्रे, तालुका प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज गेले 3 दिवस इथे सदस्य जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात तेच आज उपोषणाला बसलेत. का तर आपल्या जनतेला त्यांनी काहीतरी कमिटमेंट केल्या असतील किंवा त्यांना न्याय देण्यासाठी ते लोक इथे बसलेले आहेत, त्या पूर्ण होत नसतील म्हणून. आणि तसं पाहता जो सरकारचा नियम आहे की 80% ही स्थानिकांची भरती कंपनीमध्ये झालीच पाहिजे, त्याला कुठेतरी ही कंपनी म्हणजे त्या नियमाला धाब्यावरती बसवते, या सर्वांचंच म्हणणं आहे. आणि ते तसं न होता 80% जे सरकारने कबूल केलं त्याप्रमाणे त्यांनी भरती करावी, स्थानिकांना न्याय द्यावा, एवढी छोट्याशा मागणीसाठी लोक बसलेली आहेत. त्याच्यामुळे मला 100% खात्री आहे की यांच्या उपोषण व्यर्थ जाणार नाही. त्यांच्याकडे प्रशासन आणि सरकार नक्की लक्ष देईल आणि त्यांच्या ज्या मागण्या रास्त आहेत त्या 100% ते पूर्ण करतील असं मला खात्री आहे. आणि शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने आम्ही शिवसेना म्हणून त्यांच्या या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहोत.
काराव या ठिकाणी आलात, उपोषणकर्ते जे आहेत, गेले 3 दिवसापासून ते उपोषण करतायत, त्यांना भेट देण्यासाठी, काय सांगाल तुम्ही?
खरं तर 22 ऑगस्टला जनसुनावणी झाली आणि त्यामध्ये प्रदूषणाच्या विरोधात खरा हत्यार खुपसण्याचं काम जिल्ह्यामध्ये या संजय दामलेंनी केलं. त्यावेळेस गावगावी मी फिरत होतो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये फिरत होतो, पटवून देत होतो. पण काय झालंय, जर खऱ्या अर्थाने या डोलवी, वडखल आणि काराव ग्रामपंचायत जर एक झाली तर या कंपनीची हिंमत होणार नाही की आमच्या सर्वसामान्य इथल्या स्थानिक लोकांना त्यांना न्याय द्यावंच लागेल. परंतु काय झालंय, या तीन चार ग्रामपंचायतीमध्ये रेड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या रेड्यांना ज्या कंपनीने पाळून ठेवलेले आहेत, ह्या रेड्यांना त्या कामाख्या देवीच्या इथे घेऊन ह्यांचं बली द्यायला पाहिजे. हे असं माझं वैयक्तिक मत आहे. जर हे रेडे कंपनीच्या बाजून नसतील आणि जनतेच्या बाजूने असतील तर नक्कीच सांगतो, आम्ही सर्व मिळून या जनतेला उपोषणाची बसण्याची वेळ येणार नाही एवढं आम्ही निश्चित सांगितलं असतं. परंतु दुर्दैव आहे, ज्या समाजाने ज्या जनतेने प्रतिनिधी निवडून दिलेले असतात आणि ते प्रतिनिधी निवडून दिल्यानंतर त्यांनी जनतेची खऱ्या अर्थाने सेवा करायची असते, परंतु ते तसं काही घडत नाही. गेल्या 10 वर्षाचा जो मी प्रतिनिधित्व केलंय त्याचा इतिहास शोधा. कोण काय बोलतोय, कोण काय करतोय त्याच्यावर मला भाष्य करणं नाही आहे. कारण शिवकर साहेबांसारखा माणूस ज्यांनी आयुष्यभर सत्यासाठी लढले, आज त्यांच्या गावामध्ये स्वतःच्या या JSW ला पाठिंबा आहे. खरंच आम्हाला दुर्दैव आणि मोठं दुःखाचं हे भाष्य वाटते. असं व्हायला नाही पाहिजे. वारंवार आम्ही जनतेला सांगतो, या आलेत वाटतं कामाख्यावरून.
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे आहे. मी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा सदस्य आहे आणि आज आम्ही जे उपोषण केलं आहे तर हे उपोषण आम्ही JSW कंपनीमध्ये आमच्या विभागातील जे ITI आणि डिप्लोमा डिग्री होल्डर तरुण तरुणी, बेरोजगार तरुण तरुणी आहेत त्यांच्यासाठी केलेलं आहे. आज गेले अनेक वर्ष, जवळजवळ 3 वर्ष होत आली, आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय, चर्चा करतोय, बैठका करतोय, मिटिंग करतोय, पण JSW company व्यवस्थापन आमच्या उपोषणाला दाद देत नाही. तिथे हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष करते आणि हा सहनशक्तीचा अंत झाला म्हणून शेवटी नाईलाज होऊन आम्ही आता उपोषणाला बसलोय. आम्ही बेमुदत उपोषण करतोय आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. पण कंपनी व्यवस्थापन हे अजूनही त्यांची जे काय म्हणणं आहे की आम्ही 2 महिन्यात लावू, 4 महिन्यात लावू, या आश्वासनांवरच थांबलेलं आहे. अजून तेही निर्णायक स्थितीत येत नाहीत. पण जोपर्यंत कंपनी आम्हाला निर्णायक ठाम अशी अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आम्ही हा उपोषण सोडणार नाही. थोडक्यात, जोपर्यंत आम्ही आमच्या विभागातील नोकर भरती होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत.